राम राम. आज आहे होळी, तर सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा तर देऊन झाल्या, पण होळी का साजरी केली जाते असं कोणाला विचारलं तर नक्कीच वेगवेगळी उत्तरे येतील. परंतु होळी साजरी करण्यामागे जसे आध्यात्मिक कारण आहे तसेच वैज्ञानिक कारण देखील आहे. तर प्रथम आध्यात्मिक कारण पाहू. तर भक्त प्रल्हाद जेव्हा विष्णुजाप थांबवत नव्हते हे पाहून हिरण्यकश्यप यांची बहीण होलिका हिने भक्त प्रल्हादांना मांडीवर घेऊन होळी पेटवली, कारण तिला भस्म न होण्याचे वरदान होते. परंतु भक्त प्रल्हादांच्या भक्तीपुढे होलिकाचे वरदान टिकू शकले नाही व ती होळीत भस्म झाली. हे आहे आध्यात्मिक कारण. आता आपण वैज्ञानिक कारण पाहू. होळी हा सण अशा वेळी येतो ज्यावेळी ऋतुबदलामुळे आपल्यात नैराश्य आणि आळस भरलेला असतो. परंतु होळी पेटवून आणि शुद्ध अबीर गुलाल अंगाला लावला की मन शांत होतं व एक नवी उमेद मनात जागी होते असं शास्त्रज्ञ म्हणतात. परंतु आज अंगाचा रंग निघेल का नाही या कारणाने, या भीतीने, म्हणजे कारणाने ना भीतीने लोक होळी खेळत नाहीत. परंतु हे सण साजरे करून आणि आपल्या मुलांनाही साजरे करायला लावून आपण आपली संस्कृती जपली पाहिजे. धन्यवाद.